मुरगुड नगरपालिकेच्या निवडणुकी दरम्यान कोपरा सभा उपस्थित सभा आहे. त्या ठिकाणी करण्यास कारण म्हणजे मी सुहासिनी प्रवीणसिंह पाटील नगराध्यक्षपदासाठी तुमची उमेदवार म्हणून इथं उभे आहे. उभे राहण्याचं कारण म्हणजे माझा राहण्याचं म्हणजे जो माहेरकडून आलेला राजकीय वसा, त्याचबरोबर मला सासरकडेही राजकीय वसा मिळालेला आहे आणि हे मी माझं भाग्य समजते. आणि तुम्ही तर म्हणजे तुम्ही मला संधी द्यावी ही मी तुमच्यासमोर प्रार्थना करत आहे. तर आपले जे उमेदवार आहेत भाजप युती शिवसेना त्यांचे सगळे उमेदवार आणि मी सर्वांना प्रचंड मताने विजयी करावं. त्यांचं चिन्ह आहे कमळ आणि धनुष्यबाण, धनुष्यबाण आणि कमळवर शिक्का मारून सर्वांनी प्रचंड मताने विजयी करावा ही मी तुम्हाला नम्रतेची विनंती करते. इथेच भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद वहिनी साहेब. नक्कीच महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मतांनी निवडून येणारे आपली सीट असणार, यात काय शंका नाही. यानंतर कागल तालुक्याचे युवा नेतृत्व आदरणीय ॲडव्होकेट वीरेंद्र भैया आपल्याला मार्गदर्शन करतील.
मुरगुड नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या संदर्भात आपण एक इथं कोपरा सभा आयोजित केलेली आहे. तर या कोपरा सभेसाठी आज प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 6, 7 आणि 8 या सर्वांची कोपरा सभाही आहे. तर या कोपरा सभेसाठी खास करता उपस्थित राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक साहेब, उपस्थित माननीय प्रवीण पाटील साहेब, माननीय महेश जाधव साहेब, माननीय शिवाजी बुवा साहेब, माननीय भूषणदादा पाटील, माननीय दिग्विजय भैया पाटील, माननीय SV Chougule sir, माननीय नामदेवरावजी मेंढके, त्याचबरोबर उपस्थित उमेदवार सुहासिनी देवी प्रवीणसिंग पाटील वहिनी पाटील काकी, त्याच पद्धतीने उपस्थित प्रभाग क्रमांक 1, 6, 7 आणि 8 चे सर्व उमेदवार. आपल्याला माहिती आहे की मुरगुड नगरपालिकेची निवडणूक ही आता लागलेली आहे आणि मागे 2016 साली मुरगुड नगरपालिकेची निवडणूक झाली होती. 9 वर्षानंतर, तब्बल 9 वर्षानंतर ही निवडणूक आता आपण सामोरे जात आहोत. आपल्याला निश्चितपणानं मला सांगावं लागेल की मागील 2016 साली ज्यावेळी निवडणूक झाली त्यावेळी 80% आपले आमचे सर्व पॅनलचे त्यानिमित्त उमेदवार निवडून आले आणि त्याच्यानंतर जवळपास या 9 वर्षांमध्ये 5 वर्षांमध्ये आपण म्हणू 70 कोटी रुपयाची विकास कामं ही या मुरगुड नगरपालिकेमध्ये आम्ही केलेली आहेत. यामध्ये आपल्याला निश्चितपणानं माहिती आहे की समोरचं आई अंबाबाई मंदिर हे 13 वर्ष मला वाटते रखडलं होतं. आपल्याला अनेक जण माहिती करता येत नव्हती.
अनेक जण म्हणायचे की माझं लग्न झालं, मी इथं आले, पण त्याच्यानंतर मला काय कोणाला जेवायलाच बोलवता येत नाही, मी दुसऱ्यांच्या इतरांच्या घरी फक्त जेवायलाच जाते. अशा पद्धतीचं एक वातावरण मुरगुडमध्ये होतं. तर 13 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आपल्याला आई अंबाबाईचं मंदिर त्या निमित्त बघायला मिळालं. त्याच पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा आपण करू शकलो. लोकवर्गणीतनं पुतळा झाला, खालचं सुशोभीकरण आपण केलं आणि त्या चौकाचं सुद्धा शिवतीर्थ आपण नाव दिलं, पूर्ण रुपडं आपण त्या निमित्त बदललं. निश्चितपणानं 10.5 कोटी रुपयाचे आपण रस्ते त्या निमित्त केले, पाईपलाईनची स्कीम केली. आता पाईपलाईन सुद्धा आपल्याला माहिती आहे की आधी आपल्या गाव तलावातनं पाईपलाईनची स्कीम होती, पण गाव तलावाच्या जेव्हा मला वाटते जेव्हा उन्हाळा पडायचा त्याच्यानंतर आपल्या सर्वांना संघर्ष करावा लागायचा आणि तो संघर्ष कुठं तर मिटू दे या हेतून आपण पाईपलाईनची स्कीम आपल्या नदीपासून केली. आता त्यामध्ये सुद्धा अनेक लोकांच्या तक्रारी आहेत की थोडंसं घाण पाणी येतं. आम्ही आपल्याला आश्वासित करतो की जिथं सूर्यवंशी कॉलनीची एक टाकी आहे ती 1 लाख लिटर क्षमतेची टाकी आहे आणि ती पुढे भविष्यामध्ये आपण 5 लाख लिटर क्षमतेची टाकी करणार आहोत व त्याच पद्धतीनं फिल्टर हाऊस ते आपण तिथं बसणार आहोत. STP plant सुद्धा आपण भविष्य काळामध्ये त्या निमित्त करणार आहोत. आणि आपण जर या प्रभागात बोलायचं झालं तर या प्रभागात सुद्धा अनेक अडचणी त्या निमित्त आहेत. निश्चितपणानं मी तुम्हाला एवढंच सांगेन की इथं अंबाबाईच्या मंदिरमध्ये सुद्धा आपण एक वॉटर ATM आता सध्या मंजूर केलेला आहे. म्हणजे मागे निवडणूक लागायच्या आधी DPDCच्या निधीमधून जवळपास वॉटर ATM असेल आणि असा 1 कोटी रुपयाचा निधी सुद्धा आपण इथं खेचून आणलाय. मी या निमित्त एवढंच बोलेन की 70 कोटी रुपयाची विकास कामं करत असताना निश्चितपणानं जो जाहीरनामा मागच्या वेळी आम्ही लिहिला होता तो सगळ्याचा सगळा जाहीरनामा आम्ही 100% नव्हे तर 110% पूर्ण केला. आपल्या सर्वांना निश्चितपणानं एवढंच सांगेन की आता आमची ही जी युती आहे म्हणजे शिवसेना भाजपा युती, या सर्व उमेदवारांना आपण चांगल्या मतानं मताधिक्य द्यावं आणि 3 तारखेला गुलाल लागावा. या मुरगुडात अनेक जण म्हणतात की मी कामं केली, सगळी कामं त्यांनीच केली असतील तर मग आम्ही काय केलं? दादांच्या पत्रावर सगळी कामं झाली. आणि निश्चितपणानं मी सांगेन की माजी खासदार संजय मंडलिक साहेब जेव्हा खासदार होते त्या कालावधीमध्ये सुद्धा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 700 कोटी रुपयाची आपण विकास कामं केली. त्यात साहेब आम्ही 70 कोटी इथं मुरगुडात आणले. जास्त आपलं गाव असलं की वाडके असला की जास्त निधी मिळतो आणि नगर विकास खात्यातनं शिंदे साहेब मंत्री असल्यामुळं अजून सुद्धा खातं शिंदे साहेबांकडेच आहे, त्यामुळे आम्ही 70 कोटी रुपये आणले. मी तुम्हाला विश्वास देतो की भविष्य काळामध्ये आपण पुन्हा आम्हाला जर सत्ता दिला, पुन्हा ही संधी दिला तर 70 कोटी नव्हे तर 170 कोटी मुरगुडसाठी कशी येतील हे निश्चितपणाने आम्ही बघणार आहोत. मुरगुडमध्ये मी नेहमी सांगतो की मुरगुडचा विकास जर का आता व्हायचा असेल साहेब, आमचं तसं मुरगुड 9,500-10,000 मतदारांचं गाव, म्हणजे तसं गाव छोटं आहे. आता मुरगुड कसं वाढेल?
इथं टुरिझम जर आपण वाढवू शकलो तर मुरगुड आपल्या निश्चितपणानं वाढेल. आमची काही संकल्पना आहे, ते म्हणजे मुरगुडची हद्द जिथनं चालू होते ते म्हणजे माधवनगर पासून आणि दुसऱ्या बाजूला जिथनं हद्द चालू होते ते म्हणजे निडोरीच्या पुलापासून. तिथं दोन आपण कमानी करणार आहोत, एक आई अंबाबाईच्या नावानं कमान आणि एक सद्गुरू श्री बाळूमामा यांच्या नावानं दोन कमानी, म्हणजे अशा स्वागत कमानी. आणि त्याच्यानंतर मुरगुडमध्ये आत आल्यानंतर त्या कमानीत आत आल्यानंतर दोन्ही बाजूने लाईट, दोन्ही बाजूने गटर, दोन्ही बाजूने फुटपाथ, अशा पद्धतीची एक संकल्पना घेऊन आपण त्या पद्धतीने येत आहोत. इथं सुद्धा आई अंबाबाईच्या इथं सुद्धा माझी विनंती आपल्याला राहील की भविष्य काळामध्ये टुरिझम वाढण्याकरिता आपल्याला इथं भाविकांना आणावं लागेल. मुरगुडपासनं सुदैवानं आपलं बाळूमामाचं मंदिर हे फक्त 5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आमची विनंती राहील की आम्ही एक साखळी दर्शन तयार करणार आहोत. जो भाविक बाळूमामाच्या मंदिरला येईल आणि जो भाविक बाळूमामाच्या मंदिरला दर्शन घेतल्याच्या नंतर मेतक्याच्या मूळ बाळूमामाला मंदिरला जेव्हा जातो त्याच्या आधी आम्ही भाविकांना विनंती करणार आहोत की इथं येऊन 2 मिनिटं आई अंबाबाईचं मंदिराचं दर्शन आपण घ्यावं, अशा पद्धतीची विनंती आपण साखळी दर्शन सुद्धा करणार आहोत. मागच्या 2 महिन्यापूर्वी आपण एक गाव तलावामध्ये 3.5 कोटी रुपयाचं एक नवीन पर्यटनच्या मधनं स्कीम एक मंजूर केली. गाव तलावामध्ये साहेब आम्ही मारुतीची 52 फुटाची मूर्ती आम्ही ती करणार आहोत. म्हणजे तुम्ही जर बाळूमामाची इथं बघितला किंवा आपण अगदी वनाळीच्या त्या डोंगरावरनं जर उभारला तर तिथनं मुरगुड दिसतं, तिथनं हनुमानाची मारुतीची मूर्ती दिसावी अशा पद्धतीचं काम सुद्धा पुढच्या महिन्यात त्याला सुरुवात होणार आहे. म्हणजे अशी अनेक कामं निश्चितपणानं आपण चांगल्या पद्धतीने कामं करणार आहोत. कामं करणाऱ्या माणसांनाच आपण मतदान द्यावं ही मी विनंती करतो. तिकडचे बाजूचे उमेदवार अनेक उभारले, त्यांच्यावर मी काय बोलणार नाही, पण एवढंच बोलेन की या मुरगुडचं जर कोणी रुपडं बदललं असेल तर मंडलिकांनी आणि पाटलांनीच बदललंय. आणि आता आम्ही सुदैवानं एकत्र आलोय, त्यामुळे आपण आम्हाला संधी द्यावी अशी विनंती आपल्याला करतो. या निमित्त बोलत असताना आपण सर्वजण चांगल्या पद्धतीने येत्या 2 दिवसामध्ये राहिलेला प्रचार जो असेल तो सुद्धा त्या पद्धतीने करावा अशी विनंती करतो. आणि भविष्य काळामध्ये पुन्हा आमच्या सर्व शिवसेनेच्या आणि भारतीय जनता पक्षाच्या कमळ या चिन्हावर व धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबून आपण सर्वांना विजयी करावं ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भैयासाहेब. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये मुरगुड निश्चितच आपल्या संकल्पनेतून एक पर्यटन क्षेत्र म्हणून विकसित होईल. यानंतर मुरगुडचे माजी नगराध्यक्ष व बिद्रीचे संचालक आदरणीय प्रवीणसिंह दादा पाटील आपल्याला मार्गदर्शन करतील.
आज आपल्या मुरगुडमध्ये मुरगुड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आयोजित केलेल्या या सभेसाठी उपस्थित असलेले माजी खासदार आदरणीय महाडिक साहेब, सॉरी, होती होती, तुम्ही काय काळजी करू नका. त्याचबरोबर या सभेसाठी उपस्थित असलेले भाजपचे प्रदेश सचिव आदरणीय महेश जाधव साहेब, भूषणदादा पाटील, इथं उपस्थित असलेले शिवाजीराव बुवा, त्याचबरोबर कागल तालुका भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आदरणीय पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व उमेदवार, माझ्या आया बहिणी, तरुण मित्रांनो, बालमित्रांनो, आताच आपल्या भाषणामध्ये नामदेवराव आणि वीरेंद्रने भविष्यामध्ये आपण काय करणार आहोत त्याचं विवेचन केलेलं आहे. या मुरगुड नगरपालिकेच्या एकूण इतिहासामध्ये आपण विचार केला तर 1921 पासून आज तारखेपर्यंत मुन्नासाहेब आमचे घर आणि मंडलिक साहेबांच्या कार्यकर्त्यांनी या नगरपालिकेचा कारभार आणि या गावचा कारभार हाकलेला आहे. हे का सांगायला लागलोय की कुठलाही आपला कौटुंबिक संसार असो किंवा सहकारी संसार असो, तर चालवत असताना सुद्धा पूर्ण विचारपूर्वक चालवावा लागतो. आणि अशा परिस्थितीमध्ये एखाद्याच्या हातात ही सूत्र द्यायची आणि हा कारभार 5 वर्षामध्ये आपल्या मनाला येईल तसा करायचा, त्याचं द्योतक उदाहरण म्हणजे ही गेलेली 5 वर्ष ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून हा कारभार चांगला चालावा, या नगरपालिकेची एकूण होणारी कामं चांगली व्हावी, पारदर्शी व्हावी, अशा पद्धतीची तिथं काम करणारे नगरसेवक आणि अध्यक्ष असला पाहिजे, अशा पद्धतीची भावना मनामध्ये बाळगणारे आम्ही सुद्धा कार्यकर्ते आहोत. परंतु त्या गावामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये काय अवस्था त्या नगरपालिकेची करून ठेवली.